बांधकाम कामगारांना 10 जीवनावश्यक वस्तू मिळणार आहे, ती म्हणजे essential kit म्हणून. यामध्ये पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, धान्य साठवण कोटी 25 किलोमध्ये, धान्य साठवण कोटी 22 किलोमध्ये, बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठीचा डब्बा 1 किलोमध्ये, चहा पावडर ठेवण्यासाठीचा डबा अर्धा किलोमध्ये आणि सगळ्यात शेवटचं आणि अत्यंत महत्त्वाचं Water Purifier 18 लिटरमध्ये. मित्रांनो, ही 10 वस्तू बांधकाम कामगारांना अत्यंत अत्यावश्यक आहे आणि तीच त्यांना मिळत आहे. या किटला आता essential kit म्हणून नाव दिलेलं आहे मित्रांनो. यासाठी मित्रांनो आता आपण अर्ज करू शकणार आहात, कारण याचे आता सुरू झाले आहे. मित्रांनो, तुम्ही आता या किटसाठी तुमच्या मोबाईलवरून घरी बसल्या अर्ज करू शकतात अवघ्या 2 मिनिटात. मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की तुम्हाला याआधी भांडी वाटप योजनेचा तुम्ही लाभ घेतला आहे, पण मित्रांनो भांडी वाटप योजना वेगळी आहे आणि ही essential kit योजना वेगळी आहे. ह्या दोन्ही योजना वेगवेगळ्या आहे. जर कोणत्याही बांधकाम कामगारांनी याआधी भांडी वाटप योजनेचा लाभ घेतला असेल तरीही तो बांधकाम कामगार या essential kit म्हणजेच जीवनावश्यक वस्तूचा लाभ घेऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून या एसेन्शियल किटसाठी अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला एक वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईट मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकून देईल तुमच्यासाठी. तर या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला येथे अत्यावश्यक संच वितरण essential kit distribution अशी तुमच्यासमोर एक पॉपअप येईल आणि तुम्हाला यापूर्वीच अपॉइंटमेंट घेतली असल्यास अपॉइंटमेंट प्रिंट करण्यासाठी येथे क्लिक करा, हा ऑप्शन येईल, तो तुम्ही सोडून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुमचा नोंदणी क्रमांक खाली BOCW कामगार नोंदणी क्रमांकमध्ये टाका. येथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, अशा तुमचं सेंड OTP या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक पॉपअप येईल की आपल्या जिल्ह्यातील संचाचे लक्ष्यांक संपुष्टात आले आहे, लक्ष्यांक वाढीनंतर संगणक प्रणाली सुरू करण्यात येईल. मित्रांनो, याचं अर्थ म्हणजेच तुमच्या जिल्ह्यातली जी किट आहे मित्रांनो ती सध्या संपली आहे आणि ही किट उपलब्ध झाल्यावर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात अर्ज करता येईल. मित्रांनो, ही OTP टाकल्यानंतर तुम्हाला अवघ्या काही मिनिटातच तुम्ही तुमच्या मोबाईलवरून अर्ज करू शकणार आहात. काही नाही, फक्त तुम्हाला जे माहिती विचारते एकदम सोपी माहिती आहे ती तुम्हाला भरायची आहे मोबाईलवर आणि नंतर तुम्हाला एक अपॉइंटमेंट लेटर मिळेल तारीख टाकून आणि त्या डेटला जाऊन तुम्हाला ही essential kit तुम्हाला भेटेल. तुम्ही मित्रांनो चेक करत राहा की कोणत्या जिल्ह्यामध्ये ही essential kit वाटप म्हणजे चालू आहे.
तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही ह्या लिंकवर जाऊन चेक करत राहा आणि जेव्हा ही लिंक म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये ही किट उपलब्ध होईल तेव्हा तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी उपलब्ध होईल ही लिंक. तर ही लिंक मी मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे. तुम्ही या लिंकवरून ऑनलाईन अर्ज करू शकता आणि या एसेन्शियल किटचा वापर करू शकता. धन्यवाद.